तुम्ही माफी मागणार नाही?
अजिबात मागणार नाही. अजितदादा पवार धरणवीर, अरे शेतकऱ्यांना अमृत पाजणारा हा अजितदादा पवार, उठ सूट आयला मायला म्हणणारा अजितदादा पवार, ह्यांना कोणी नैतिक अधिकार दिला हो आम्हाला नोटीसी काढायचा? अरे मी अशा रोज 100 शिव्या देईन अजितदादा पवारांना, जोपर्यंत आमच्या ओबीसीच्या पोरांचा गव्हर्नमेंट रिझोल्युशनद्वारे तुम्ही जी हमी दिलेली आहे, जे सारथीला तेच बार्टीला तेच महाज्योतीला, त्या विद्यार्थ्यांना स्टायपंड द्या अजितदादा पवार. अरे तुमचे आजारी कारखाने बंद पडतायत म्हणून तुम्ही पुरवणी मागण्यामध्ये 2000 कोटींपेक्षा जास्त निधी तुम्ही एका बाजूला सँक्शन करून घेता आणि 100-150 कोटी रुपये गावगाड्यातल्या बलुत्याच्या आलुत्याच्या भटक्या विमुक्त जाती जमातीच्या पोरांना PhD करू देत नाही तुम्ही. अजितदादा पवार, तुम्ही महाजातीयवादी आहात आणि तुमच्या या वागण्यामुळं ओबीसीच्या पोरांचं ओबीसीचं भवितव्य अंधकारमय बनतंय आणि हे आता ओबीसीच्या पोरांना चांगलं कळतंय. त्यामुळं आम्ही जोपर्यंत तुम्ही हे आमच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आम्ही तुम्हाला दिवसाला अशा शेकडो शिव्या देणार.
कारवाई होऊ शकते.